Hello guys and welcome back to our YouTube channel. तर आजचा व्हिडिओ पण खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की आज मी करणार आहे मंचुरियन आणि तुमच्या सगळ्यांची खूप जास्त रिक्वेस्ट होती की मंचुरियनची रेसिपी शेअर कर, तर आज मग मी तीच करणार आहे. त्याच्यासाठी माझ्याकडे टोमॅटो केचप आणि सोया सॉस नाही आहे, तर आधी आपण ते जाऊन घेऊन येऊया, मग नेक्स्ट प्रोसेस मी तुम्हाला सांगते. तोपर्यंत चला. मोठावाला आहे का ते दुसरं? 50वाला हेच आहे का?
दोन देऊ का?
नको, ठीक आहे बस. 10वाला मिरची तिखाला असतो ना ते वाला, ते नको, एव्हरेस्ट नसतं का ब्लॅक कलरचं? खूप जास्त दमले, तर मी आता हे घेऊन आली आहे आणि आता आपल्याला नूडल्स पण करायचे आहेत. मी मगाशी विसरले सांगायला, नूडल्स आणि मंचुरियन आपण करूया. तर चला, तर आपण आलेलो आहे किचनमध्ये आणि मी आजच क्लीन केलं, त्यामुळे खूप भारी दिसतं माझं किचन. त्याच्यासाठी सगळ्या भाज्या लागणार आहेत त्या तुम्ही काढून ठेवलेल्या आहेत, फक्त नूडल्स काढायचे राहिले आहेत, ते मी काढते आता. तर आपल्याला हे सगळं सामान लागणार आहे आणि याच्यासाठी मी हे नूडल्स आणलेले आहेत, जे की मी डीमार्टवरूनच येतात आणलं होतं. कोबी आहे, लसूण आहे, आलं, एक ढबू मिरची, यात मैदा आहे आणि टोमॅटो केचप आणि सोया सॉस. तर एवढंच आपल्याला लागणार आहे सध्या आत्ता, आणि बाकी मग मसाले आपले नेहमीचेच. सगळ्यात आधी आपण कोबू कट करून घेऊया. एकदम बारीक नाही चिरायचा, म्हणजे आपण जसं उभा भाजीला चिरतो तसा चिरून घ्यायचा आहे कोबी आणि ढबू मिरची. एवढा मोठा कोबी मी 20 रुपयालाच आणलेला आहे. 15 रुपये पावशेर सांगत होते मला, पण त्यांना म्हटलं की काका द्या प्लीज, असं म्हणून घेऊन आली आहे मी हा कोबी. सो पावशेरमध्ये एवढं एवढंसंच कोबी येतो, किती पुरणार आहे तो. आणि भाज्या पण खूप महाग सांगतात इथे. गावाकडं ना एकदम कमी रेटमध्ये भाज्या असतात आणि आपल्याला खूप चांगल्या भाज्या असतात, पण इथं एकदा ताज्या ताज्या घ्यायच्या म्हटलं तरी त्या खूप महाग असतात आणि महागच भेटतात. <laughs> सो येस, मी आता इथे कट करते आहे कोबी. या सगळ्या भाज्या मी आधीच धुवून घेतलेल्या आहेत बरं का. आणि दोन एकच घेतली होती आधी ढबू मिरची, आता दोन घेतली आहे मी ढबू मिरची, शिमला मिरची जे काय तुम्ही म्हणता त्याला ते पण एकदम असं उभं उभं बारीक कापून घेते. हे मी फक्त नूडल्समध्येच टाकणार आहे. आणि मंचुरियनमध्ये ना तुम्ही गाजर टाकलं तरी पण चालतं, गाजर असेल तर तुम्ही ते खिसून टाकू शकता. आणि मंचुरियनसाठी तुमच्याकडे जर चॉपर असेल ना तर त्यात तुम्ही गाजर कोबी टाकून असं ते मिक्स करू शकता, म्हणजे ते लवकर बारीक होतं. बट माझ्याकडे नाही आहे. मी कसं चिरते बोलत बोलत, उभं चिरायचं होतं मला.
ओके, ठीक आहे. कारण की हे एका पॅकेटचं ना नूडल्स खूप जास्त होतात, सो त्याच्यामुळे म्हटलं की दोन घ्यावे आता. ढबू मिरची, शिमला मिरची, थोडंसं आलं लसूण पेस्ट लागणार आहे आपल्याला. मग आता त्याच्यासाठी माझ्याकडे मिक्सर नाही आहे, त्याच्यामुळे मी खलबत्त्यातच आलं आणि लसूणची एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे. कारण की ते मी नूडल्समध्ये पण टाकते आलं लसूण पेस्ट आणि जे आपण मंचुरियन करणार आहे त्यामध्ये पण, कारण की मोस्ट फ्लेवर ज्याचा येतो ना तर ते आलं लसूण असतं चायनीजमध्ये. थोडासा हा चिरलेला लसूण, <laughs> सोललेला लसूण आणखीन एक टाकते आणि हा जास्त मी चोपून घेते. माझं असंच असतं. उडतोय. ते आपलं चिरून पण झालंय आता आणि हे बारीक करून पण झालंय आलं लसूण पेस्ट. आणि आता हे दोन्हीच घेतलंय मी. आता जे आपलं नूडल्स आहे तर यामध्ये ऑलरेडी मला मसाला दिसतोय. जर मी आधी आणायचे ना त्यामध्ये मसाला नसायचा. सो हे आपल्याला बॉईल करायला ठेवायचं आहे. तर एक मिनटं, याच्यामध्ये मी थोडं पाणी घेतलं आहे, ते उकळवायला ठेवते आधी जरा गरम करायला. थोडंसं तेल टाकायचं आहे. Yes, it has a masala. Rohit Shetty's made in India. Ready in 5 minutes. New manchow. Let's see. Ready तर होईल, पण त्याला बॉईल करायला लागेल सगळ्या भाज्या. हे तर आलंच ना. पण हे छोटं झालंय, आधी मोठं होतं. आपलं I think पाणी उकळलेलं आहे. आणि तुम्ही म्हणाल जर्मलची भांडी वापरू नको, तर I know that, पण आहे ना माझ्याकडं खूप मोठं भांडं आहे याचं. आता हे मी असंच टाकते. हातात मी कॅमेरा धरला, हे तोडू कसं? नको, राहू दे. हे असंच टाकलंय मी आता यात. तुम्ही दोन भाग करून टाकू शकता. तरी याला एक 2-3 मिनटं ठेवायचं शिजेस तोपर्यंत, थोडंसं शिजवायचं आहे आणि लगेच पाणी काढून घ्यायचं आहे त्यातलं आणि त्याला सुकवायला ठेवायचं जरा चाळणीमध्ये किंवा असंच प्लेटमध्ये ठेवलं तरी पण चालेल, कारण की नाही तर मग ते पुन्हा खूप जास्त चिपचिपी होतं आणि मग ते चांगलं नाही लागत, त्याच्यामुळे असं करायचं आहे. तर मी रेडी झालं की मी तुम्हाला सांगते. आता हे बॉईल झालेले आहेत आणि तुम्ही असं एक घेऊन आहे ना त्याला, ओ याच्यात गरम येतं खूप, थोडं त्याला प्रेस करून बघितलं ना की समजेल की झालंय म्हणून. जास्त त्याला गरम नाही करायचं, कारण की ते नंतर कुक होतं पुन्हा. हे चाळणीमध्ये गाळून घेतलं याचं पाणी आणि थोडा वेळ त्याला असंच ठेवायचं आहे थंड होस तोपर्यंत. आपण मंचुरियनची तयारी करूया आणि त्याच्यात मी याचाच कोबी थोडासा टाकणार आहे. जेवढा नूडल्सला लागेल आपला तेवढा बाजूला ठेवून मग बाकीचं सगळं मी घेते याच्यात. नूडल्सला पण थोडंसं जास्तच ठेवते मी, कारण की मला ते आवडतात. आवडतात म्हणजे चांगलं पण असतं. Then याच्यामध्ये मैदा, आलं लसूणची आपण जी पेस्ट केली आहे ती एवढी एवढी घेतली आहे मी. थोडीशी याला ठेवते, थोडी याला. याच्यामध्ये थोडासा सोया सॉस, थोडासा टोमॅटो कॅचअप, मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. मी अर्धा आणि थोडासा टाकते आहे. थोडंसं चिली पावडर, कोणती पण एक मिरची पावडर तिखटसाठी. याच्यात पाणी घालायचं आहे. पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याची अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे म्हणजे आपल्याला ते टाकता येईल. थोडंसं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते. तेल पण संपलं, म्हणजे आणलंय मी. आपलं तेल पण टाकलेलं आहे आता आणि त्याच्यामध्ये मग हे मंचुरियन छोटे छोटे करून टाकायचे आहेत. आता हे मी मोठे मोठे चिरलंय कोबी, त्याच्यामुळे याचं गोल नाही होते. तुम्ही एकदम बारीक चिरलं किंवा किसलं ना की तसे एकदम गोल आकारात पण होतील, जसे तुम्हाला हवेत तसे. आणि हे असे कोरडे खायला सॉस सोबत खूप छान लागतात. गाईज, मी नवीन कढई आणली आहे घरून. आता स्टीलची तर नाही आणली आहे, पण ही नवीन आहे. Because 2-3 लोक मला म्हटले होते की कढई चेंज कर, कढई चेंज कर. 2-3 नाही म्हणजे थोडेसे, जास्त पण नाही. या खूप भारी झाल्या आहेत आणि खरंच खूप छान लागतात. मी करता करताच ऑलरेडी एक खाल्ली आहे. आता क्रंच एक नंबर. आता नूडल्ससाठी मस्तपैकी हे सगळं मी काढून ठेवलेलं आहे. याच्यात हा मसाला पण आहे. नूडल्स पण एकदम तुम्ही बघू शकता एकदम असे मोकळे मोकळे झालेले आहेत. थोडं तेल टाकायचं आधी. त्याच्यामध्ये आधी भाज्या परतून घेतल्या तरी चालतील किंवा मग आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. बट आलं लसूण पेस्ट आधी टाकलं ना की मग ते एकदम जास्त भाजलं जातं असं मला वाटतंय. सो त्याची फ्लेवर थोडंसं करपायला लागतं, जरा मोठा गॅस आहे, त्यामुळे मी तेलात आधी सगळ्या भाज्या मिक्स करून घेणार आहे. हा शेजवान सॉस आहे, तर तो पण मी टाकणार आहे थोडा. जास्त पण नाही शिजवते मी, या थोड्याशा शिजल्या पाहिजेत. साईडला थोडंसं तेल टाकणार आहे मी. जी आलं लसूण पेस्ट केलेली ती. काम करताना माझ्याकडून काही सांडलं नाही म्हणजे माझं काम होतच नाही. आता हे बघा, असे मसाला घेताना सांडला. त्याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे. ह्या दोन पुड्या होत्या, त्या सगळ्या टाकते आता मी. सोया सॉस थोडासा, टोमॅटो केचप, थोडासा शेजवान सॉस, शेजवान चटणी वॉटेवर तुम्ही जे म्हणतात ते. हे सगळं टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना ऑलरेडी तिखट असतं, पण तुम्हाला जर थोडंसं तिखट लागतं तर तुम्ही थोडं ॲड करू शकता. आणि एकदम किंचितसं मीठ करणार आहे मी, कारण की त्या मसाल्यामध्ये किती मीठ आहे मला माहिती नाही आहे. सो जर लागलंच परत तर मी पुन्हा वरून टाकेन. त्याच्यामध्ये मी थोडे मंचुरियन टाकणार आहे, कारण की manchurian noodles करतोय आपण. सो येस, आणि मग हे आपले नूडल्स छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम असे सुटसुटीत झाले, छान एकदम दिसतानाच खाऊ वाटते आत्ताच मला. एक नंबर झालंय. थोडंसं मी टेस्ट करून बघतीये, कारण की याच्यातलं आधी आपण मीठ कमी होतं, कमी होतं म्हणजे कमी टाकलंय. परफेक्ट आहे. बरं झालं जास्त मीठ टाकलेलं नाही आहे, नाही तर मीठ खूप झालं असतं. आता मला राहवत नाहीये, सो मी घेतेच. हे दिसायलाच इतकं भारी दिसतंय ना, खरंच खूप भारी झालंय. आणि मी तुम्हाला आता इथेच टेस्ट करून दाखवते. बघूनच पाणी सुटतं मला तोंडाला. same बाहेर भेटतं असं झालं, इनफॅक्ट त्याच्यापेक्षा पण जास्त भारी झालं. मला खूप जास्त आवडतं हे. तर आता मंचुरियन आणि नूडल्सची रेसिपी तर झाली आपली. तुम्हाला आणखीन कशाची रेसिपी बघायला आवडेल हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. मी हे संपवते सगळं. Bye bye.